बुलढाणा जिल्हा मासाहेब जिजाऊंचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सिंदखेड राजामध्ये आज मातृतीर्थ हे ऐतिहासिक स्थळ नाही तर पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा जगभर प्रसिद्ध आहे. जगभरातून हजारो लोक सिंदखेड राजा येथील ऐतिहासिक वास्तू पाहण्यासाठी येतात. असं असलं तरी हा जिल्हा आणि सिंदखेड राजा हा तालुका, हा मतदारसंघ विकासापासून आजही कोसो दूर आहे. याच विधानसभा मतदारसंघात यंदा भाकरी फिरवण्याचा शरद पवारांचा मनसुबा आहे. काका विरुद्ध पुतण्या हा संघर्ष महाराष्ट्र पाहत असताना आता काका विरुद्ध पुतणी असं चित्र सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळू शकतं. या विधानसभा मतदारसंघाचं गणित काय, नेमकं काय होऊ शकतं, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. सिंदखेड राजा हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा गड मानला जातो आणि राष्ट्रवादीमधील राजेंद्र शिंगणे यांनी 3 वेळा सिंदखेड राजामध्ये आमदारकी भूषवली आहे. पण 2014च्या विधानसभा निवडणुकीवेळी शिंगणे यांनी निवडणूक लढवली नव्हती. त्यावेळी मग त्यांच्या जागी भाजपमधून आलेल्या माजी आमदार रेखा खेडेकर यांना तिकीट देण्यात आलं, पण त्यांचा शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी पराभव केला. यापूर्वी हा मतदारसंघ 4 वेळा राष्ट्रवादीच्या ताब्यात होता, पण 2014 मध्ये राष्ट्रवादीला तो गमवावा लागला आणि हा मतदारसंघ त्यावेळी शिवसेनेकडे गेला. 2019ला मात्र पुन्हा शशिकांत खेडेकर आणि राजेंद्र शिंगणे यांच्यात लढत झाली आणि शिंगणे यांनी 2019ची निवडणूक लढवली आणि ते आमदार झाले. 2009च्या विधानसभा निवडणुकीवेळी देखील शिंगणे यांनी खेडेकर यांचा पराभव केला होता. 2014च्या आधी 2 दशकं राष्ट्रवादीच्या राजेंद्र शिंगणे यांनी एक हत्ती सत्ता गाजवली. 2019ला देखील ते निवडून आले. इतकी वर्ष सत्तेत असल्याने शिंगणेंनी खरेदी विक्री संघ, बाजार समिती, पंचायत समित्यांवर आपलं वर्चस्व मिळवलं. शिंगणे हे नेहमीच प्रत्येक निवडणुकीत राष्ट्रवादी सोबतच राहिले. पण 2023ला जेव्हा राष्ट्रवादीत फूट पडली त्यानंतर राजेंद्र शिंगणे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीची वाट धरली. महायुतीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यानुसार आता शिंगणे यांनाच यंदा उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. पण बंडखोरांना चितपट करण्यासाठी आता शरद पवार नवीन शिलेदार शोधतात. त्यामुळे पवारांनी डाव टाकला तर आता सिंदखेड राजामध्ये काका विरुद्ध पुतणी अशी लढत होऊ शकते. शिंगणे अजित पवारांसोबत गेल्याने सिंदखेड राजा शरद पवारांची ताकद कमी झाली होती. पण काही महिन्यांपूर्वी सहकार महर्षी दिवंगत भास्कर शिंगणे यांची नात व आमदार शिंगणे यांची पुतणी गायत्री गणेश शिंगणे यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती आणि त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांच्यावर बुलढाणा जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाच्या जिल्हा कार्याध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली होती. त्यानंतर त्या विधानसभा निवडणुका जवळ आल्याने सगळे इच्छुक कामाला लागलेत. त्यामुळे काही दिवसांपूर्वी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तहसील कार्यालयावर शरद पवार गटाच्या गायत्री शिंगणे यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला होता. पीक विमा मिळावा, पीक कर्ज, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या प्रमुख मागण्या घेऊन हा मोर्चा काढण्यात आला होता.
हा मोर्चा काढून गायत्री शिंगणे यांनी आपले काका डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना जोरदार आव्हान निर्माण केल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. या सगळ्या माध्यमातून त्यांनी सिंदखेड राजा मतदारसंघात आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करायला सुरुवात केली आहे. त्यांनी थेट निवडणूक लढवण्याचे संकेत देत काकांना आव्हान केले. याबद्दलच बोलताना त्या म्हणाल्या, डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे अजितदादांच्या गटात असून दादांनी फोर्स केला तर डॉक्टर शिंगणे हे निवडणुकीला उभे राहतील, पण डॉक्टर शिंगणे यांनी माघार घेतली तर ती माझ्यासाठी चांगली गोष्ट राहील. त्यांनी माघार घेऊन मला पाठिंबा द्यावा, मी माझं काम करत राहणार आणि सिंदखेड राजा मतदारसंघातून मी 100% निवडणूक लढवणार आहे. या सगळ्या आव्हानामुळेच राजेंद्र शिंगणे हे पवार गटात माघारी फिरतील अशी कुजबूज सध्या मतदारसंघात सुरू आहे. याचं पहिलं कारण म्हणजे शशिकांत खेडेकर यांचं आव्हान. आता मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे 2009, 2019 आणि 2004 या प्रत्येक विधानसभा निवडणुकीत शशिकांत खेडेकर विरुद्ध राजेंद्र शिंगणे अशीच लढत या मतदारसंघात पाहायला मिळाली. पण आता हे दोघंही महायुतीत असल्याने जर राजेंद्र शिंगणे यांना उमेदवारी मिळाली तर शशिकांत खेडेकर बंड करू शकतात किंवा मग या ठिकाणी दावा करू शकतात. मग शशिकांत खेडे यांनी जर उमेदवारी मागितली तर महायुतीत हा जो मतदारसंघ आहे तो जर शिंदे गटाला सुटला तर मग राजेंद्र शिंगणे यांना हातची उमेदवारी गमवावी लागू शकते. अजून एक म्हणजे शिंगणे हे कॅबिनेट मंत्री राहिलेत, असं असून देखील आजही सिंदखेड राजा मतदारसंघातील लोक विकासापासून वंचित आहेत. वारंवार शेतकरी प्रश्न देखील इथं डोकं वर काढत असतात. हा मुद्दा विरोधक यंदाच्या निवडणुकीत नक्कीच वापरू शकतात. शिवाय बंड झाल्यानंतर अजित पवारांनी दिलेली साथ आणि विकास कामाची कमतरता हे देखील एक महत्त्वाचा मुद्दा राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात जाऊ शकतो. त्यामुळे आता राजेंद्र शिंगणे काय निर्णय घेतील हे पाहावं लागणार आहे. तर दुसरीकडे शरद पवार मराठा लॉबीतील एक तरुण चेहरा म्हणून गायत्री शिंगणे यांच्याकडे पाहतायत. गेल्या 25 वर्षापासून डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येतात. मात्र अद्यापर्यंत या सिंदखेड राजा तालुक्याचा कुठलाही विकास झालेला नाही आहे आणि हा विकास व्हावा यासाठी डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची पुतणी गायत्री शिंगणे त्यांच्या विरोधात उभी ठाकणार असल्याचं म्हणलं जातंय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत गायत्री शिंगणे विरुद्ध राजेंद्र शिंगणे यांच्यात लढत होणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. दरम्यान यावर तुमचं मत काय? काका विरुद्ध पुतणी अशी लढत झाली तर या ठिकाणी कोण बाजी मारणार? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.